चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. तुम्हाला माहिती आहे, आज लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची सहावी फेरी पार पडलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिल्ली या राजधानीच्या शहरामध्ये 7 मतदारसंघामध्ये आज मतदान झालेलं आहे. त्याबरोबरच हरियाणा, त्यानंतर बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड, ओरिसा आणि जम्मू अँड काश्मीरमधली एक जागा यासाठी मतदान झालेलं आहे. एकूण जागा 58 आहेत. या 58 जागांपैकी 40 जागांवर भारतीय जनता पक्षाने 2019ला विजय मिळवला होता आणि 5 जागा भाजपच्या मित्रपक्षांना गेल्या होत्या. त्यामुळे NDA मिळून 45 जागा 58पैकी 2019ला मोदी आणि त्यांच्या मित्रपक्षांनी जिंकल्या होत्या. यावेळी अर्थातच 2019 एवढं यश या मतदारसंघामध्ये भाजपला किंवा NDAला मिळेल अशी परिस्थिती नाही. इंडिया आघाडीतल्या पक्षांचं बळ वाढलेलं आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे भाजप आणि मित्रपक्षांच्या जागा थोड्याफार प्रमाणात कमी होतील असा अंदाज बांधला जातोय. आणि दुसरी विशेष गोष्ट म्हणजे आता सहावी आणि सातवी फेरी जवळ आल्यामुळे, सहावी फेरी संपली आणि सातवी फेरीसुद्धा 1 तारखेला होते, त्यामुळे देशभरामध्ये काय आकडे आहेत, कोण पुढे आहे, कोण मागे आहे याचा अंदाज तज्ज्ञ मंडळी घेऊ लागलेली आहेत. योगेंद्र यादव यांनीसुद्धा एक नवा व्हिडिओ केलेला आहे आणि नवे अंदाज मांडलेले आहेत. प्रशांत किशोर मांडतायत, CSDSचे संजय कुमारसुद्धा आपले अंदाज मांडतायत. या सगळ्याचा वेध घेऊन भारतीय जनता पक्षाच्या नेमक्या किती जागा कमी होतील याचा अंदाज आपण आज घेणार आहोत. एक गोष्ट स्पष्ट आहे, भाजपच्या जागा पश्चिम भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये निश्चितपणे कमी होत आहेत. आता प्रश्न एवढाच आहे की भाजपच्या जागा किती कमी होतील, भाजपला बहुमत मिळवणं शक्य होईल का, की भारतीय जनता पक्ष बहुमताखाली जाईल आणि मित्रपक्षांच्या मदतीनेच 272पर्यंत पोहोचू शकेल, या प्रश्नाचा शोध आपल्याला आज घ्यायचा आहे. पण त्याआधी नेमकं जिथे आज मतदान झालेलं आहे तिथे काय परिस्थिती आहे ते पाहूया. आज दिल्लीमध्ये 5 वाजेपर्यंत सरासरी 53.73% मतदान झालेलं आहे. म्हणजे साधारण मुंबई एवढंच मतदान झालं आहे असं म्हणायला हरकत नाही. हे सरासरी मतदान जे आहे ते काही वेळांनी दुरुस्त केलं जाईल, करेक्टेड फिगर्स येतील आणि या करेक्टेड फिगर्समध्ये मी तुम्हाला नेहमी सांगतो 3 ते 4 टक्क्यांनी या फिगर्स वाढतात, त्यामुळे साधारण 56-57 टक्क्यापर्यंत मतदान जाईल. म्हणजे महानगरापेक्षा ग्रामीण भागामध्ये जास्त मतदान देशामध्ये होतोय असा निष्कर्ष काढला तर तो चुकीचा ठरणार नाही.
दिल्लीतली विशेष गोष्ट म्हणजे दिल्लीतली एक अत्यंत रोमहर्षक अशी लढत ईशान्य दिल्लीमध्ये आहे, नॉर्थ ईस्ट दिल्ली मतदारसंघामध्ये आहे. तिथे भारतीय जनता पक्षाचे मनोज तिवारी हे जे लोकप्रिय अभिनेते आहेत भोजपुरी फिल्ममधले, गेल्या 2 वेळा निवडून येत आहेत, त्यांच्याविरुद्ध काँग्रेसने कन्हैया कुमार याला तिकीट दिलेलं आहे. आणि या मतदारसंघात सगळ्यात जास्त, दिल्लीतलं सगळ्यात जास्त म्हणजे 57.97% म्हणजे जवळजवळ 58% मतदान झालेलं आहे. त्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. एवढं मोठं मतदान जर या मतदारसंघात झालं असेल, कारण हा गरिबांचा मतदारसंघ आहे, झुग्गी झोपडींचा मतदारसंघ आहे, यमुना पार जे दिल्लीला म्हटलं जातं, जिथे दिल्लीतलं दरिद्री विश्व वसतं, गरीब लोक राहतात, तिथलं हे मतदान आहे. तिथे अचानक अशा प्रकारे मतदान वाढल्यामुळे जर हे मतदार आम आदमी पक्ष आणि काँग्रेसचे असतील तर याचा फायदा कन्हैया कुमारना होऊ शकतो का, ही चर्चा सुरू झालेली आहे. तुम्हाला माहिती आहे, दिल्लीमध्ये असलेल्या 7 मतदारसंघापैकी एक उमेदवार सोडला तर भारतीय जनता पक्षाने सर्वच्या सर्व उमेदवार यावेळेला बदललेले आहेत. मोदी मंत्रिमंडळामध्ये मंत्री असलेल्या मीनाक्षी लेखींना सुद्धा यावेळेला अमित शहानी तिकीट नाकारलेलं आहे आणि त्यांच्या जागी भाजपच्या दिवंगत नेत्या सुषमा स्वराज यांची मुलगी बासुरी स्वराज ज्या वकील आहेत त्यांना तिकीट दिलेलं आहे. दिल्लीची ही लढत जी आहे ती अत्यंत इंटरेस्टिंग होणार आहे. याचं कारण 2014 आणि 2019च्या लढतीमध्ये दिल्लीच्या 7ही जागा या भारतीय जनता पक्ष म्हणजे मोदींनी जिंकल्या होत्या. मोदी लाटेचा फायदा हा भाजपला मिळाला होता. सर्वच्या सर्व जागा भाजपच्या पारड्यात पडल्या होत्या. त्यावेळेला म्हणजे 2019च्या निवडणुकीमध्ये खास करून आपण बघूया, कारण ती सगळ्यात जवळची लोकसभा निवडणूक आहे, BJPला 50% जास्त मतं पडली होती, 50.8% मतं पडली होती आणि माफ करा, भाजपला 56% मतं पडली होती, 56.7% मतं पडली होती आणि त्यांच्या विरोधात लढणाऱ्या काँग्रेसला 22.6% आणि आपला 28.2% मतं पडली होती. या दोघांची मतं एकत्र केली तरीसुद्धा ती 40.8% होतात. म्हणजे भाजपची 56% मतं विरोधात ही 40% मतं, अशी मोठी तफावत होती. 40 अधिक 56 म्हणजे 16% तफावत होती. यावेळेला फरक इतकाच आहे दिल्लीमध्ये की आम आदमी पक्ष आणि काँग्रेस यांचा समझोता झालेला आहे. पहिल्यांदाच समझोता झालेला आहे. आम आदमी पक्ष आणि काँग्रेसचा समझोता पंजाबमध्ये झालेला नाही आहे. दोघं स्वतंत्रपणे लढतायत, परंतु दिल्लीमध्ये समझोता झालेला आहे. त्यामुळे ही मतं वाढतील का? म्हणजे भाजपची 56% मतं होती आणि या दोघांची मिळून 40% होती, ती मतं यावेळेला वाढतील का? एका बाजूला मोदी सरकारविरुद्ध थोडीशी अस्वस्थता आहे, निराशा आहे लोकांच्या मनामध्ये आणि दुसऱ्या बाजूला अरविंद केजरीवाल यांना अटक झाली आणि त्यानंतर त्यांना प्रचारासाठी जामीन मिळाला. यामुळे अरविंद केजरीवाल यांची लोकप्रियता दिल्लीमध्ये तरी वाढलेली दिसते. त्यांच्या पदयात्रांना, त्यांच्या सभांना मोठी गर्दी होते. अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधी यांनी आपापल्या उमेदवारांसाठी प्रचार केलेला आहे. 4 आपचे उमेदवार आहेत, 3 काँग्रेसचे उमेदवार आहेत. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते सुरुवातीला असलेली नाराजी दूर करून एकमेकांसाठी काम करतायत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला ज्या 7 जागा मिळाल्या होत्या 2014 आणि 19ला, यामध्ये काही फरक पडेल का? आप आणि काँग्रेसची युती जी आहे ती पहिल्यांदाच होते, ती पुढच्या काळात टिकायची असेल तर दोन्ही पक्षांच्या युतीला यश मिळायला हवं, किमान 2 जागा तरी मिळायला हव्यात. जिथे फरक कमी आहेत अशा जागा आप आणि काँग्रेसच्या युतीला मिळू शकतील का, हा उत्सुकताचा विषय आहे, ज्याचा निकाल 4 जूनला लागेल. पण 14 आणि 19 प्रमाणे एकतर्फी यश भारतीय जनता पक्षाला दिल्लीत मिळण्याची शक्यता नाही. एखाद 2 जागा तरी त्यांच्या कमी होऊ शकतात असं जाणकार सांगतात. हरियाणामध्ये 10 जागा आहेत. हरियाणामध्ये 10च्या 10 जागा भाजपने जिंकल्या होत्या 2019ला. पण आजची हरियाणाची परिस्थिती अशी आहे की अर्ध्या जागा भाजप गमवेल अशी भीती भाजपचे समर्थकच व्यक्त करतात. याचं एक कारण म्हणजे शेतकऱ्यांचा रोष आणि दुसरं कारण म्हणजे भाजपने जे मंत्रिमंडळ चाललं होतं त्यामध्ये त्यांचा जो मित्रपक्ष होता त्या मित्रपक्षाने भाजपला रामराम केला निवडणुकीच्या तोंडावर. 2 जागा आम्हाला हव्यात ही मागणी होती या मित्रपक्षाची. जाटांचा मित्रपक्ष होता, जाट प्रणित मित्रपक्ष होता, चौटाला हे त्यांचे नेते होते आणि 2 जागांची मागणी अमित शहानी मान्य केली नाही. 10च्या 10 जागा आम्हाला पाहिजेत म्हणून सांगितलं. म्हणून त्या पक्षामध्ये आणि जाट समर्थकांमध्ये एक संतापाची भावना तयार झाली, तीही भाजपला घातक ठरते. म्हणजे एका बाजूला शेतकऱ्यांचा असंतोष आणि दुसऱ्या बाजूला जाट समाजाचा असंतोष, असा दुहेरी सामना भाजपला करावा लागतोय. जर हरियाणामध्ये भाजपच्या 5 जागा कमी झाल्या तर भाजपला मोठा फटका बसू शकतो. उत्तर प्रदेशातल्या आणि बिहारमधल्या, म्हणजे उत्तर प्रदेशात आज 14 जागांवर मतदान आहे आणि बिहारमध्ये 4 जागांवर मतदान आहे. झारखंडमध्ये 4 जागांवर मतदान आहे. ओरिसामध्ये 6 जागांवर मतदान आहे. जम्मू काश्मीरचं मगाशी मी सांगितलं, एका जागेवर मतदान आहे. पण बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा NDAला फटका बसेल अशी परिस्थिती आहे. 2019प्रमाणे 2019ला 39 जागा NDAला मिळाल्या होत्या, म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमारांचा जनता दल युनायटेड यांच्या युतीला मिळाल्या होत्या. यावेळेला 40 जागामधल्या किमान 15 जागा कमी होतील आणि त्यातलं 5 जागांचं नुकसान भाजपला होईल असं तज्ज्ञ मंडळी सांगतायत. जनता दल युनायटेडचं नुकसान 10 जागांचं होईल असंही ते म्हणतायत. म्हणजे जास्त नुकसान भाजपच्या मित्रपक्षांचं बिहारमध्ये होणार आहे. आणि उत्तर प्रदेशची गंमत अशी आहे की उत्तर प्रदेशामध्ये 80 पैकी 62 जागा या भारतीय जनता पक्षाला मिळाल्या होत्या 2019ला, त्याही कमी होतील, म्हणजे 62च्या जागा 50वर होतील असा अंदाज आहे. 2019ला भारतीय जनता पक्षाला इथे 50%हून अधिक मतं मिळाली होती. SP आणि BSP, समाजवादी पक्ष आणि बहुजन समाज पक्ष यांची युती होती. दोघांमधले मतांच्या टक्केवारीतला फरक फार नव्हता, फक्त 5 टक्क्यांचा फरक होता. 44.9% मतं ही SP BSP युतीला मिळाली होती. फक्त 5 टक्क्यांचा फरक होता. मात्र या दोघांच्या युतीला फक्त 5 जागा मिळाल्या होत्या. एक जागा समाजवादी पक्षाला आणि उरलेल्या 4 जागा मायावतीला. यावेळेला SP BSP युती नाही, पण SP समाजवादी पक्ष आणि काँग्रेस यांची युती आहे. आणि आत्तापर्यंत जो प्रचार झालेला आहे त्या प्रचारामध्ये अखिलेश यादव यांच्या सभांना लाखोंचा प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे राहुल गांधी तर जिंकतीलच, पण अमेठीमध्ये सुद्धा जिथे स्मृती इराणी उभ्या आहेत आणि जिथून राहुल गांधींनी उभं राहावं अशी भाजपची इच्छा होती, पण राहुल गांधींनी ती पूर्ण केली नाही, प्रियांका गांधींनी ती पूर्ण केली नाही. आपल्या एका सच्च्या कार्यकर्त्याला तिथे तिकीट दिलं, तिथेही हा काँग्रेसचा कार्यकर्ता विजयी होईल असं सांगितलं जात आहे. बघूया काय होतंय. मात्र एक गोष्ट खरी, या फेरीत सुद्धा भाजप आणि NDAच्या जागा कमी होत आहेत. पहिल्यापासून मी जे सांगतोय, पहिल्या फेरीपासून दर फेरीमध्ये महाराष्ट्रातच नव्हे तर अख्ख्या भारतात भाजप आणि NDAच्या जागा कमी होत आहेत. तर आपला आज मुद्दा असा आहे की भाजपच्या नेमक्या किती जागा कमी होत आहेत, कारण याविषयी तज्ज्ञांमध्ये, सेफॉलॉजिस्टमध्ये एकमत नाही. योगेंद्र यादव एका बाजूला एक आकडा सांगतायत, दुसऱ्या बाजूला प्रशांत किशोर दुसरा आकडा सांगतायत, संजय कुमार आणखी तिसरी आपला अंदाज सांगतायत. तेव्हा माझा माझा प्रयत्न असा आहे की नेमक्या किती जागा कमी होऊ शकतात. जे विश्लेषक आहेत, जे इंडियाच्या बाजूचे आहेत, योगेंद्र यादव यांच्यासारखे, हे भाजपच्या विरोधी विशफुल थिंकिंग करतायत का? प्रशांत किशोर यांच्यावर भाजपचे हस्तक असल्याचा आरोप केला जातो, ते इंडियाच्या विरुद्ध विशफुल थिंकिंग करतायत का, हेही बघावं लागेल. आणि संजय कुमारसारखा नेमस्त जो विश्लेषक आहे तो काय म्हणतोय हेही बघावं लागेल. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भाजपच्या 303 जागा होता 2019ला आणि मित्रपक्ष मिळून NDAच्या 353 जागा होत्या, 303 अधिक 50. पहिली गोष्ट ही की भाजपच्या किती जागा कमी होतील. योगेंद्र यादवांनी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे नवा व्हिडिओ तयार केलेला आहे आणि त्यांनी आपले ताजे अंदाज वर्तवलेले आहेत. 4 फेऱ्यानंतर त्यांनी एक व्हिडिओ तयार केला होता, त्यावेळेला त्यांनी जे अंदाज सांगितले होते त्यापेक्षा या अंदाजातले आकडे कमी आलेले आहेत. भाजपच्या ते 70 जागा कमी होणार आहेत असं म्हणत होते. आता त्यांनी भाजपला 240 ते 260 जागा दिलेल्या आहेत, लक्षात घ्या. आपण असं मानू की 260 जागा जर भाजपला मिळाल्या तर भाजपच्या 43 जागा कमी होऊ शकतात, कमी व्हायला पाहिजेत. 43 जागा कमी व्हायला पाहिजेत. आणि जर 240 जागा भाजपला मिळाल्या तर भाजपच्या 63 जागा कमी व्हायला पाहिजेत. आपण असं मानू की भाजपच्या सर्वसाधारणपणे 250 जागा येतील असं योगेंद्र यादव म्हणतात. ॲव्हरेज आकडा 240 260च्या मध्ये, तेही म्हणतात 248 हा माझा आकडा आहे. त्यामुळे 250 जागा जर भाजपच्या यायच्या असतील तर भाजपच्या 53 जागा कमी व्हायला पाहिजेत. पण त्या आधी योगेंद्र यादवांचा ताजा अंदाज आपण बघूया. भाजपच्या 240 ते 260 जागा म्हणजे बहुमतापर्यंत भाजप पोचत नाही असं योगेंद्र यादव यांचं म्हणणं आहे. NDA म्हणजे मित्रपक्षांच्या 35 ते 45 जागा, गेल्या वेळेला 50 होत्या, त्या 35 ते 45 पर्यंत येतात, आपण असं धरू 40वर येतील. काँग्रेसच्या जागा वाढतील 85 ते 100 जागा आणि काँग्रेसच्या मित्रपक्षांच्या म्हणजे इंडिया आघाडीतल्या इतर पक्षांच्या 120 ते 135 जागा. पुन्हा एकदा सांगतो, भाजपच्या 240 ते 260 जागा, मित्रपक्षांच्या 35 ते 45 जागा, काँग्रेसच्या 85 ते 100 जागा आणि इंडियातल्या काँग्रेसच्या मित्रपक्षांच्या 120 ते 135 जागा. हा योगेंद्र यादवांचा ताजा अंदाज आहे. योगेंद्र यादव असं म्हणतात की भाजपच्या जागा कमी होतील पण काही ठिकाणी भाजपच्या जागा वाढतील. ते सुरुवात करतात ते भाजपच्या जागा कुठे वाढतील त्या त्या राज्यांपासून. भाजपच्या जागा दक्षिणेमध्ये आणि पूर्वेमध्ये वाढण्याची शक्यता आहे.
बघा यादव काय म्हणतात, तामिळनाडू, केरळ, पॉंडेचेरी इथे भाजपच्या जागा वाढतील, 2 जागा त्यांना अधिक मिळतील, त्यांच्या मित्रपक्षांना 2 जागा अधिक मिळतील. आंध्र प्रदेशात भाजपच्या जागा वाढतील, त्यांना 3 जागा मिळतील, 3 जागा अधिक मिळतील आणि त्यांच्या मित्रपक्षांना 12 जागा. तुम्हाला माहिती आहे इथे तेलुगू देसमबरोबर भाजपचा अलायन्स आहे, त्यामुळे भाजपच्या जागा तर वाढतीलच, पण तेलुगू देसमला 12 जागा मिळतील, म्हणजे भाजपच्या मित्रपक्षांना 12 जागा मिळतील. तेलंगणामध्ये काँग्रेसच्याही जागा वाढत आहेत आणि भाजपच्याही वाढत आहेत, भाजपच्या 4 जागा वाढत आहेत, कारण तिथे BRS जे आहे ते विधानसभेतल्या पराभवामुळे अजून हतबुद्ध झालेलं आहे आणि या पराभवातून बाहेर आलेलं नाही आहे. आता पूर्वेकडे गेलं तर ओरिसामध्ये भाजपच्या 4 जागा वाढत आहेत. ओरिसामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्रच होत आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये नवीन पटनायक यांचा बिजू जनता दल हा जो पक्ष आहे तो चांगली कामगिरी करतोय, पुन्हा एकदा त्यांचं सरकार येईल अशी परिस्थिती आहे. परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये 21 जागांपैकी भाजपच्या आधीसुद्धा जागा होत्या, त्यामध्ये 4 जागांची भर पडेल असं यादव म्हणतात. याचा अर्थ योगेंद्र यादव असं म्हणतात की भाजपच्या वाढणाऱ्या जागा एकूण किती आहेत तर 13 जागा. दक्षिणेतली राज्य आणि ओरिसा धरलं तर भाजपच्या 13 जागा वाढत आहेत आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या 14 जागा वाढत आहेत. आता कमी किती होत आहेत बघूया. कर्नाटकामध्ये गेल्या वेळेला आपण म्हटलं होतं, ते असं म्हणत होते भाजपच्या 10 जागा कमी होणार आहेत. यावेळेला त्यांचा अंदाज आहे की भाजपच्या कर्नाटकामध्ये 13 जागा कमी होणार आहेत. 13 आकडा लक्षात ठेवा. व पश्चिम बंगालमध्ये फारसा काही फरक होत नाही आहे, ईशान्य भारतामध्ये फारसा काही फरक होत नाही आहे. महाराष्ट्रामध्ये भाजपच्या स्वतःच्या 5 जागा कमी होत आहेत आणि मित्रपक्षांच्या म्हणजे शिंदे आणि अजित पवारांच्या 15 जागा कमी होणार आहेत. राजस्थान आणि गुजरातमध्ये भाजपच्या 10 जागा कमी होणार असं त्यांचा अंदाज आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि झारखंड ही 3 राज्य मिळून भाजपच्या 10 जागा कमी होतील असं ते म्हणतायत. हरियाणा आणि दिल्ली मिळून, यातलं हरियाणा महत्त्वाचं आहे कारण तिथे 5 ते 6 जागा कमी होण्याची शक्यता आहे. हरियाणा ते दिल्ली मिळून 10 जागा. त्यानंतर पंजाब, हिमाचल प्रदेश, चंदीगड, जम्मू आणि काश्मीर आणि लडाख या सर्व राज्यामध्ये मिळून भाजपच्या 5 जागा कमी होतील असं ते म्हणतायत. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड ही 2 राज्य मिळून भाजपच्या 10 जागा कमी होतील असा अंदाज आहे योगेंद्र यादवांचा. बिहारमध्ये भाजपच्या स्वतःच्या 5 जागा कमी होतील आणि NDAच्या म्हणजे भाजपच्या मित्रपक्षांच्या 10 जागा कमी होतील. याचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पक्षाच्या 55 जागा कमी होतील असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे 303 वजा 55 म्हणजे 248 जागा भाजपच्या येतील. भाजप 248वर येईल, म्हणजे भाजपला स्वतःच्या जीवावर बहुमत मिळवता येणार नाही, हे दुसऱ्या व्हिडिओतसुद्धा योगेंद्र यादवांचं म्हणणं आहे, लक्षात घ्या. जर NDAच्या ज्या जागा आहेत 35 ते 45 या याच्यामध्ये ॲड केला तर भाजप NDAच्या कुबड्या घेऊनच बहुमताच्या पलीकडे जाऊ शकतं, हे लक्षात घ्या. योगेंद्र यादवांचं जे म्हणणं आहे की भाजपच्या 248 जागा होतील, ते 240 ते 60 अशी रेंज देत आहेत, हे अत्यंत योग्य आहे. रेंज देतात हल्ली 248 जागा ते सांगतायत, 240 ते 260 ही रेंज आहे. प्रशांत किशोर यांचं मात्र म्हणणं आहे की भाजपच्या जागा 300 किंवा 300पेक्षा जास्त येतील. ते कारण असं दिसतात की भाजपचे जे नुकसान होत आहे ते नुकसान पूर्णपणे दक्षिण आणि पूर्वेकडची जी राज्य आहेत, ओरिसा आणि आसाम, इथे भरून निघेल. पण योगेंद्र यादव त्यांच्याशी सहमत नाहीत. योगेंद्र यादव असं म्हणतात की दक्षिण आणि पूर्वेकडे जे नुकसान येईल ते फक्त 13 जागांचं आहे आणि उत्तर आणि पश्चिमेकडे जे नुकसान होतं आहे भाजपचं ते 55 जागाचं आहे. म्हणजे दक्षिणेकडे जो फायदा होईल भाजपचा तो फक्त 13 जागांचा आहे आणि जे नुकसान होणार आहे पश्चिम आणि उत्तरकडे हे 55 जागांचं आहे. म्हणजे प्रशांत किशोर आणि योगेंद्र यादव यांच्या सांगण्यामध्ये तफावत ही आहे की भाजपचं नुकसान होऊसुद्धा ते भरून निघेल इतर ठिकाणी, दक्षिण आणि पूर्वेकडे, असं प्रशांत किशोरना वाटतंय. त्यामुळे ते असं म्हणतात की भाजपच्या जागा पूर्वी इतक्याच राहतील किंवा त्याच्यापेक्षा जास्त होतील, म्हणजे 303 किंवा त्यापेक्षा जास्त होतील. योगेंद्र यादवना हे मान्य नाही आहे. आता तिसरे जे तज्ज्ञ आहेत CSDSचे संजय कुमार, हे आपल्या नेमस्त विश्लेषणाबद्दल प्रसिद्ध आहेत. ते असं म्हणतायत, ते कोणताही आकडा देत नाहीत, ते सर्वे करत असतात, त्या सर्वेमध्ये विविध प्रश्न विचारत असतात. मोदी सरकारविषयी फार मोठा संताप नसला तरी नाराजी आहे असं या सर्वेमध्ये दिसलेलं आहे. प्रशांत किशोरसुद्धा हे मान्य करतात की मोदींची पॉप्युलर लीडर म्हणून अधोगती सुरू झालेली आहे. आता पुन्हा मोदी जर निवडून आले, सरकार बनवू शकले तर त्यांच्या विरोधात पुढच्या 5 वर्षात मोठा असंतोष उफाळून येईल, हेही ते मान्य करतात. पण विरोधी पक्ष पुरेसे मजबूत नसल्यामुळे पुन्हा एकदा मोदींचंच म्हणजे NDAचं सरकार बनेल असं ते सांगतात. बघा, 3 गोष्टी मी तुमच्यासमोर ठेवलेल्या आहेत. संजय कुमार आवर्जून सांगतात की भाजपला स्वतःच्या जोरावर बहुमत मिळतं की नाही हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं कारण भाजपला बहुमत मिळालं नाही आणि जर त्यांना NDAतल्या मित्रपक्षावर अवलंबून राहावं लागलं तर स्वतः मोदीसुद्धा कमजोर होतात, अमित शहासुद्धा कमजोर होतात आणि मित्रपक्षांच्या दबावाखाली येऊ शकतात.
गेली 10 वर्ष ते सरकार चाललं, ते पुढची 5 वर्ष त्या पद्धतीने चालू शकेल असं म्हणता येणार नाही. हे सरकार फक्त भाजपचं असणार नाही, हे भाजप आणि मित्रपक्षांचं असेल. अशा वेळेला मित्रपक्ष अधिक प्रभावी भूमिका, अधिक डॉमिनेटिंग भूमिका घेऊ शकतात. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळतं की नाही हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. मी तुम्हाला सांगितलं, योगेंद्र यादव म्हणतात त्याप्रमाणे भाजपला 248 जागा मिळतील. आपण असं म्हणू 250, त्यांची वरची रेंज आहे 260, पण 248 ते 250 असं धरा, असं त्यांचं म्हणणं आहे. प्रशांत किशोरचं म्हणणं आहे की 300 किंवा 300पेक्षा जास्त जागा मिळतील. आता तुमचा आकडा काय आहे हा तुम्ही सांगा. याचं कारण योगेंद्र यादव, प्रशांत किशोर हे तज्ज्ञ मंडळी आहेत, प्रत्येक राज्याचा अभ्यास करून ते बोलत आहेत. योगेंद्र यादव म्हणतात की मी मैदानात जी परिस्थिती आहे, गावागावात, शहराशहरात जी परिस्थिती आहे तिचा अंदाज घेऊन बोलतोय, वाटेल ते आकडे फेकत नाही आहेत. त्यांचे टीकाकार असं म्हणतात तुम्ही इंडियाच्या बाजूने असल्यामुळे तुम्ही भाजपच्या जागा अधिक कमी करून दाखवतायत. प्रशांत किशोरवर टीका होते की तुम्ही भाजपच्या बाजूचे असल्यामुळे तुम्ही भाजपला 300 जागा मिळतील असं म्हणतायत. मी कोणाच्याही हेतूविषयी शंका घेऊ इच्छित नाही, प्रत्येकाचं एक विश्लेषण आहे. संजय कुमार जो प्रश्न विचारतात तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि माझ्या दृष्टीने तो त्याच प्रश्नावर फोकस करायला हवा की भाजप एकट्याच्या जोरावर बहुमत मिळवू शकतो की नाही, आणि कमी होत असतील भाजपच्या जागा तर किती कमी होतील. दक्षिणेमध्ये त्यांना 13 ते 15 जागा अधिक मिळत आहेत. ही जी भर पडली आहे त्यांच्या जागांमध्ये ती उत्तर आणि पश्चिमेत जो मोठा तोटा होतोय, म्हणजे योगेंद्र यादवांच्या मते 50 जागा जवळजवळ कमी होत आहेत, एवढा मोठा तोटा दक्षिणेत जो फायदा होतोय तो भरून काढू शकेल का? म्हणजे नेमका प्रश्न आहे की भाजपच्या जागा किती कमी होतील. मी अत्यंत नेमस्त अंदाज व्यक्त करतो योगेंद्र यादवांपेक्षाही. माझा असा अंदाज आहे की भाजपच्या जागा या सर्वसाधारणपणे 30 ते 40च्या रेंजमध्ये कमी होतील आणि बहुमतापर्यंत पोचण्यासाठी भाजपला फार मोठी धडपड करावी लागेल. सरकार येईल की नाही हा मुद्दाच नाही, कारण भाजपला आणि मोदींना बहुमतापर्यंत पोचण्यासाठी धडपड करावी लागणं हा सुद्धा एक मोठा मुद्दा आहे. जनतेच्या मनातून हे सरकार उतरलंय, उतरू चाललेलं आहे, वेगाने खाली घसरतंय, याचाच हा पुरावा आहे. त्यामुळे भाजपच्या जागा कमी होणं, त्यांचा आकडा काय असेल हे सांगणं हे खूप महत्त्वाचं आहे. बघूया 4 जूनला योगेंद्र यादवांचं खरं ठरतं की प्रशांत किशोरचं, की संजय कुमार जो प्रश्न विचारतात बहुमत मिळेल की नाही, हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. 4 जूनपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे.
तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि या चॅनलचे सबस्क्रायबर व्हा. जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.